अवसरी बुद्रुक येथील तलाठी कार्यालयासमोर गायकवाड मळा येथील शेतकऱ्यांनी बेमुदत पारंपरिक वाद्य वाजवत अनोख्या पद्धतीनं आंदोलन सुरू केलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सिलिंग कायद्यानुसार धरणग्रस्तांना पुनर्वसनासाठी अकरा एकर जमीन संपादनाचे काम सुरू झाले. एकोणीसशे ब्याण्णव साली संबंधित पुनर्वसित लोकांना जमिनीचा ताबा देण्यात आला. असे असतानाही दोन हजार पंचवीस सालामध्ये पूर्वी संपादित केलेल्या जमिनीऐवजी गायकवाड मळा येथील मूळ रहिवासी असलेल्या शेतकऱ्यांची घरे, विहिरी तसेच जनावरांचे गोठे या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने महसूल प्रशासन आणि भूमी अभिलेखन कार्यालयाकडून ताबा घेण्याचा प्रयत्न होत आहे. तेवीस वर्षांपूर्वी ताबा दिलेला असतानाही पुन्हा अशा चुकीच्या पद्धतीने ताबा घेण्याचा घाट का घातला जातोय, याला विरोध करण्यासाठी येथील शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जाहीर पाठिंबा दिला असून येथील शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला जाणार नाही. या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना ही पूर्ण ताकदीनिशी या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहील व चुकीच्या पद्धतीने सुरू असलेले महसूल प्रशासन व भूमी अभिलेखन विभागाचे काम हाणून पाडले जाईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी दिला आहे.
या गावामध्ये हे सगळे शेतकरी आपलं गाराणं घेऊन तलाठी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. तळपत्या उन्हामध्ये या आमच्या माता माऊल्या आणि हे शेतकरी बांधव आपलं गाराणं घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. यांचं म्हणणं एक आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सिलिंग ॲक्टनुसार भूसंपादन यांच्या भागामध्ये त्या ठिकाणी झालं आणि ब्याण्णवला ज्यांचं सं त्या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे त्यांना त्या ठिकाणी ताबा देण्यात आला आणि ब्याण्णव साली ताबा दिल्यानंतर आता दोन हजार पंचवीस सालामध्ये त्या ठिकाणी बदल करण्याचं काम या ठिकाणी महसूल प्रशासन असेल, भूमी अभिलेख प्रशासन असेल, हे या ठिकाणी करतंय. मग इतके दिवस एवढी वर्ष गेल्यानंतर हा प्रकार आता अचानक कसा काय सुरू झाला? हे लोक ज्या ठिकाणी राहत आहेत, यांची घरं ज्या ठिकाणी आहेत, विहिरी ज्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी या अकरा एकरच्या पुनर्वसनवाल्यांना पुन्हा त्या ठिकाणी यांच्या घराच्या ठिकाणी ताबा द्यायचा प्रयत्न महसूल प्रशासन असेल किंवा भूमी अभिलेख कार्यालय असेल त्यांच्याकडनं या ठिकाणी होतोय आणि हा या शेतकऱ्यांवरती फार मोठा अन्याय आहे. या अन्यायाच्या विरोधामध्ये आपलं गाराणं घेऊन हे सगळे शेतकरी, या सगळ्या माता माऊल्या या ठिकाणी अवसरी बुद्रुक तलाठी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलनासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. तालुक्याचे तहसीलदार यांच्याशी माझी फोनवरून या ठिकाणी चर्चा झालेली आहे. तहसीलदारांनी या ठिकाणी येण्याचा शब्द दिलेला आहे. जोपर्यंत हा प्रश्न निकाली निघत नाही तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी थांबणार नाही आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या आंदोलनामध्ये या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी ताकदीनिशी त्या ठिकाणी उभी आहे आणि जोपर्यंत या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही देखील या ठिकाणी मागं हटणार नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा अरे जमीन आमच्या हक्काची,
विजय असो. नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
चुकीचं कामकाज करणाऱ्या महसूल प्रशासनाचा चुकीचं कामकाज करणाऱ्या भूमी अभिलेख प्रशासनाचा शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. विजय असो. विजय असो.
ची सर्व गायकवाड कंपनीची सर्वे नंबर दोनशे एकाहत्तरचा एक आणि दोनशे एकाहत्तरचा दोन याच्यामधून आमच्या चौपन्न एकर क्षेत्रामधून पूर्ण अकरा एकर शासनाने संपादित केली. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव रोजी अ, पुनर्वसनासाठी ती अ, संपादित झाली आणि त्या पुनर्वसनच्या लोकांना ती त्या जमिनीचा ताबा सुद्धा देण्यात आला. परंतु आता बत्तीस वर्षानंतर प्रशासनाने आमच्या गायकवाड कंपनीच्या स- कोणालाही विश्वासात न घेता परस्पर याचा वेगळा नकाशा केला आणि जबरदस्तीने तिथं पोलिसांचा धाक दाखवून आम्हाला तीच जमीन ताब्यात घ्यायची असा सध्या प्रयत्न चालू आहे. त्याच्या नोटीस आम्हाला कंटिन्यू येत राह येत आहेत आता सध्या. त्यामुळं त्यांच्या विरोधात ज्याच्यामध्ये तस त- तलाठी बाबासाहेबांनी असा अहवाल बनवला की त्या दोनशे एकाहत्तरचा एक आणि दोन हा जुना सर्वे नंबर आहे, त्याच्यामध्ये आम्ही गायकवाड कंपनीचा कोणाचा ताबाच नाही, मुळात ती खरेदीची आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पासून आमचा तिथं ताबा आहे. ते तिथपासून ताबा असताना सुद्धा त्यांनी असं लिहिलंय, त्यांनी असा अहवाल बनवलाय की आम्ही इथं कुणीच राहत नाही. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे दुसरा नकाशा बनवला, त्यांच्या मूळ नकाशा असताना सुद्धा ते आम्हाला दाखवत नाही. आम्ही त्यांना ह्या सगळ्या सर्व गोष्टी तहसीलदारांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींना डोळे झाक करून परवानगी दिली आणि पूर्ण आम्ही जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांपर्यंत ह्या गोष्टी सांगितलेल्या असताना सुद्धा आमची हरकत आता साधारणपणे तीन जून रोजी फेटाळण्यात आली. त्यामुळे आम्ही आता सगळे संपूर्ण गायकवाड समाज चौपन्न एकर मध्ये जेवढे आहेत आता आम्ही सगळे आंदोलन करतो. याचं कारण असं, आमची जर जमीन दोन वेळा जाणार असेल तर आता आम्ही भूमिहीन होण्याची वेळ आलेली आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.